काल सकाळी सकाळीच आम्ही निघालो होतो बाहेर जाण्यासाठी. आता आम्ही आलो आहोत नवले ब्रिजच्या इकडे, कारण आता आमची आज मीटिंग होती सेवा केंद्राची आणि आज नेमकी संडेच्या दिवशी आज कधीतरी मला सुट्टी होती, त्यामुळे म्हटलं आजची मीटिंग चुकू नये, कारण खूप सहा महिन्यापासून मी जे एक दिवस मैत्रीचा असतो त्याला कधी आलेच नाही. मग म्हटलं की आज तरी सुट्टी आहे, नेहमीच म्हणजे अचानकच असं मॅमने बोलल्या मला की तू सुट्टी घे म्हणून. मग मी म्हटलं की मीटिंग आहे तर कशाला सेवा आहे जी चुकूयात कशाला. मग नंतर इकडे आम्ही पोहोचलो होतो नरे आंबेगावमध्ये आणि मग नंतर आम्हाला सत्संग करायचा होता आधी, म्हणून आम्ही ऑफिसकडे गेलो नाही. आमचं इकडे ऑफिस आहे, आम्ही आलो होतो मंदिरामध्ये. हे आहे काळभैरवनाथाचं मंदिर, नरेमध्ये आहे हे. आणि इकडे आम्हाला आमचा सत्संग होता, त्यासाठी मग नऊ वाजले होते. मग आम्हाला सत्संग आज इथे करायचा होता. दर संडेला आम्ही म्हणजे काळेवाडी सेवा केंद्रामध्ये करतो ना, तर मग आज इकडे सत्संग करून मग नंतर आम्हाला मीटिंगला जायचं होतं. तर मग इकडे बघा सत्संगसाठी एवढी उपस्थिती होती, खूप जण आले होते नंतरसुद्धा. मग आमचा सत्संग वगैरे केला, हजेरी लावली आणि नंतर आम्ही आलो होतो इकडे. वडापाव खायचा होता, नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. मग इकडे जवळपास बघितलं तर इथे एक वडेवाले होते, वडापाव होता यांचा. मग आम्ही वडापाव वगैरे खाल्ला. आम्ही चौघेजण होतो सोबत आणि बाकीचे जे होते ते नव लवकर गेले होते तिकडे. आज आहे आमची मीटिंग, त्यामुळे आम्ही बाहेर आलो होतो. आणि इथे बघा शिंदे वडेवाले म्हणून होते, या काकांचा वडापाव खूप छान होता, टेस्टसुद्धा खूप छान होती. जर तुम्ही इकडे कुठे नरेमध्ये राहत असाल तर एकदा नक्की जा तुम्ही. आम्ही जाता जाता बघा खूप गर्दी झाली होती इकडे सकाळीच आणि मग नंतर आम्हाला चालत जायचं होतं, त्यामुळे इकडून आम्ही चॉकलेट्स वगैरे घेतले. मेडिकलमधून ताईंना टॅबलेट वगैरे घ्यायची होती म्हणून त्यांनी घेतली. कुणाकुणाला बाहेर आल्यानंतर कसं ॲसिडिटी वगैरे होते ना. मग आम्ही पोहोचलो होतो. हे आहे आमचं नरेचं ऑफिस, जिथे आम्हाला म्हणजे आमचा एक दिवस मैत्रीचा सुद्धा होतो. संग्राम सेनेमध्ये आम्ही सेवेला आहे. तर मग इकडे आमचा एक दिवस मैत्रीचा सुद्धा होतो. आणि हे आपलं बघा जगद्गुरु श्रींची प्रतिमा इकडे बाहेरसुद्धा खूप छान लावलेली आहे आणि आतमध्ये सुद्धा आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि हे आपलं जे प्रकाशन साहित्य वगैरे भेटतं ना, तर साहित्यासाठी हे स्टॉल इकडे असतं प्रत्येक वेळेस. हे ऑफिस आहे, तर खूप छान इकडे आपलं म्हणजे वातावरण आहे. आणि इकडे बाजूलाच बघा असा हॉल बनवलेला आहे, अजून बांधकाम काही अपूर्ण आहे. तर मग इकडे आमचा होणार आहे आज एक दिवस मैत्रीचा. पार्किंगसाठी सुद्धा व्यवस्था आहे. गेल्यानंतर मग नंतर पोह्यांचा नाश्ता होता, आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला सगळ्यांनी आणि मग आमच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. नाश्ता खूप छान होता, कारण आम्ही खाल्ला होता वडापाव. म्हटलं आज बाहेर आलेलो आहोत, आज आहे आमचा सुट्टीचा दिवस, आज एक दिवस इकडेच जाणार आहे, तर थोडासा आनंदात पार पाडूयात म्हटलं. आणि मग आमची मीटिंग होती, त्यावेळेस सगळेजण बसले होते. दुपारचं सत्र तोपर्यंत संपलं होतं. मग नंतर जेवणासाठी वेळ होता. आणि महाप्रसादाचे महाप्रसादासाठी ना याने इकडे बनवलं होतं भात, वरण आणि शिरा. तर मग आम्ही सगळ्यांनी असं एक लाईनीमध्ये सगळेजण बसले होते आणि मग आता आता आम्हाला प्रसाद वगैरे वाढण्यात येत होता. प्रसादासाठी लाईन बसल्या होत्या. आणि इकडे बघा आपले जे वसुंधरा पायी दिंडी होती त्यांचे वगैरे आपल्या पुण्यातून सुद्धा यावर्षी दिंडी गेली होती, तर ते इकडेच आले होते, तेव्हा त्या वस्तू ठेवलेल्या होत्या. आणि मग आम्हाला प्रसादासाठी बघा पत्रावळी वगैरे देण्यात आल्या होत्या आणि प्रसाद वगैरे घेण्यासाठी आम्ही बसलो होतो. थोडासा दुपारचा अर्धा तास वगैरे वेळ होता प्रसाद घेण्यासाठी. मग नंतर आज संडे असल्यामुळं आज संडेला प्रत्येक महिन्यातून एखादा संडे हा एक दिवस मैत्रीचा असतो, ज्याच्यामध्ये संग्राम सेनेसाठी आम्हाला काय सेवा असतात त्या वगैरे सांगितल्या जातात, कशा प्रकारे सेवा करायची यासुद्धा सांगितल्या जातात, आमचे काय काय नियम्स असतात ते सुद्धा सांगितले जातात. आणि मग नंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतला. तोपर्यंत संडेचा हा दिवस आमचा ना खूप छान झाला होता. आजचा कार्यक्रम अशा प्रकारे स सगळा पार पडला होता. आम्हाला काय काय मीटिंगमध्ये सूचना दिल्या, माहिती सांगितली. आपला येतोय ब्लड कॅम्प, आता ब्लड डोनेशन कॅम्प येतोय, तर त्यांच्याबद्दल त्याच्याबद्दल वगैरे माहिती दिली. आता आपल्या प्रत्येक सेवा केंद्रामध्ये माहिती वगैरे म्हणजे ब्लड डोनेशन कॅम्प प्रत्येक म्हणजे आठ जानेवारीच्या आपल्या पहिल्याच आठवड्यापासून म्हणजे चार ते अठरा तारखेपर्यंत जीवनदान महाकुंभ हा आपला रक्तदान शिबिर सुरू होणार आहे. तर प्रत्येकाने आपल्या सेवा केंद्राच्या इकडे जाऊन किंवा जिथे कोणाला ब्लड डोनेशन करायचं असेल तर नक्कीच संपर्क साधायचा आहे. आपले जे म्हणजे आपले जगद्गुरुश्री आपल्यासाठी जे जे थॅलेसेमिया वगैरे पेशंट असतात त्यांच्यासाठी हे ब्लड डोनेशन कॅम्प घेऊन ते आपण ब्लड सरकारी ज्या असतात ब्लड कॅम्प बँक वगैरे त्यांना आपण देत असतो. तर अशा प्रकारे सेवेचं वगैरे आम्हाला नियोजन सांगण्यात आलं. पुढच्या आठवड्या पुढच्या महिन्यापासून आपले रक्तदान शिबिर चालू होणार आहेत. मग नंतर अशा प्रकारे आम्ही साहित्य वगैरे घेतलं आणि नंतर निघालो घरी जाण्यासाठी. खूप अंधार झाला होता, उशीर झाला होता मीटिंगला निघण्यासाठी. आणि बघा इकडे नवले ब्रिजचं हे ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक होतं इकडे, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक असतं. आणि मागेच आत्ता पुण्यामध्ये नाही का नवले ब्रिजवरती ॲक्सिडेंट वगैरे आपण ऐकले होते. खूप ट्रॅफिक असतं प्रत्येक वेळेस इकडे. मग आम्हाला जाण्यासाठी तसा उशीर झाला होता, पण आपण निघालोय सेवेसाठी, म्हणजे ते गुरुकार्य असतं, त्याच्यामध्ये आपण निघाल्यानंतर आपल्या केसाला सुद्धा कधीच धक्का नाही लागत. हे प्रत्येकजण आपण सेवा करताना हे अनुभव आपण घेतो. जर आपल्यावरती कोणतं संकट येणार असेल तर गुरु त्या सेवेच्या माध्यमाने आपल्यावरचं संकट जे असतं, जे आपल्या घरातील असेल किंवा मग आपल्या कामावरील प्रत्येक जे असतात, गुरु आपल्यासोबत प्रत्येक क्षणोक्षणी असतात. हा सेवा करताना प्रत्येकजण अनुभव घेत असतात. म्हणून असं सेवेसाठी वगैरे आम्हाला, कारण जे अनुभव गुरूंकडून आपण घेतलेले आहेत ना, त्यांच्या त्यांची जी म्हणजे त्यांची परतफेड तर आपण कधी करूच नाही शकत. म्हणून गुरूंच्या कार्यात राहणं, गुरुसेवेत राहणं हेच खरंच आम्ही स्वतःचं मी तरी भाग्य समजते. आणि म्हणून जेव्हा जेव्हा वेळ असेल तेव्हा मी नक्कीच असं कधी संग्राम सेनेची जी सेवा असेल वगैरे किंवा आमच्या इकडे जगद्गुरू श्री प्रत्येक तीन महिन्यानंतर वगैरे येत असतात तर तिकडे जात असतो आम्ही. अशा प्रकारे मग आजचा दिवस तर खूप छान पार पडला आमचा. आणि मग आजची मीटिंग खूप छान झाली आणि नंतर बघूयात अजून कधी पुढे सेवेसाठी जायला मिळते. आम्ही खूप जण गेलो होतो. मग आम्ही पोहोचलो होतो आपल्या म्हणजेच आता आम्ही एक पाच मिनटामध्येच घरी का जाणार होतो, कारण ट्रॅफिक खूप होतं ना, त्यामुळे आम्हाला आज खूप उशीर लागला. अशा प्रकारे मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात माझ्या पुढच्या चॅनल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.